नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील दहा प्रसिद्ध राज्ये आणि त्यांच्या खास चविष्ट पदार्थांबद्दल. चला तर मग या लज्जतदार प्रवासाला सुरुवात करूया. नंबर एक, महाराष्ट्र. महाराष्ट्राची ओळख म्हणजे वडापाव. मुंबईच्या रस्त्यावरील हा राजाच. आणि पुरणपोळी ही सणासुदीची खासियत आहे, जी प्रत्येक मराठी घरात बनवली जाते. नंबर दोन, गुजरात. गुजरातचा गोडसर आणि चविष्ट खजिना म्हणजे ढोकळा. फाफडा आणि जलेबीचा संपूर्ण गुजराती नाश्ता तुमचे मन जिंकतोच. नंबर तीन, पंजाब. पंजाब म्हटले की बटर चिकनची आठवण होते आणि थंडीत मक्के दी रोटी, सरसों दा साग खाण्याची मज्जा काही औरच आहे. नंबर चार, राजस्थान. राजस्थानातील दाल बाटी चुरमा ही खूपच लोकप्रिय डिश आहे. राजस्थानी लोकांच्या संस्कृतीचा हा एक अविभाज्य भाग आहे. नंबर पाच, तमिळनाडू. दक्षिण भारतातील तमिळनाडूचे डोसा आणि सांबार हे पदार्थ जगभरात प्रसिद्ध आहे. त्याचा मसालेदार चव प्रत्येकाला आकर्षित करते. नंबर सहा, केरळ. केरळचे नारळाच्या दुधात बनवलेले पायसम म्हणजे गोडधोडाचा राजा. तसेच ॲपम आणि स्टू ही अतिशय स्वादिष्ट जोडी आहे. नंबर सात, पश्चिम बंगाल. बंगालच्या रसगुल्ल्याशिवाय गोड पदार्थ अधुरे आहेत. त्यासोबतच माछेर झोल म्हणजे बंगालींना खवय्यांचे स्वर्ग आहे. नंबर आठ, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातील आलू पराठा हा नाश्त्यासाठी परिपूर्ण आहे. बनारसचे प्रसिद्ध पान हा इथला खास अनुभव आहे. नंबर नऊ, आंध्र प्रदेश. हैदराबादी बिर्याणी ही केवळ बिर्याणी नाही, तर एक परंपरेचा भाग आहे. ती खाल्ल्याशिवाय आंध्र प्रदेशचा अनुभव अपुरा आहे. नंबर दहा, गोवा. गोव्याचा समुद्रकिनारा आणि फिश करीची चव याची सांगड अप्रतिम आहे. तसेच फेनी हे गोव्याचे खास पेय आहे. तर ही होती भारतातील दहा राज्यांची सफर आणि त्यांच्या खास पदार्थांची ओळख. तुम्हाला यापैकी कोणता पदार्थ खायला आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.